पैठण नगर परिषदेच्या नळाला येते दूषित मलयुक्त पिण्याचे पाणी. पैठण नगर परिषदेच्या हलगर्जीपणामुळे शहरातील घराघरात गेल्या 3 ते 4 दिवसापासून चक्क गटारयुक्त मलमूत्र मिश्रित पिण्याचे पाणी पुरवठा केला जात असल्याने नागरिकांचे आरोग्य आले आहे धोक्यात. याविषयी अधिक माहिती अशी की पैठण शहरासह पिण्याचे पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईन दुरुस्तीचे काम हे पावसाळा सुरू होण्यापूर्वी करायला पाहिजे, परंतु सवयीप्रमाणे नगरपरिषदेने ते भर पावसामध्ये का सुरू करते हा संशोधनाचा विषय आहे. त्यातच आता शहरातील नागरिकांना पिण्याची पाणी पुरवठा करणारी त्याच पाईपलाईनमधून पैठण शहरास पाणी पुरवठा होत असल्याने ते दूषित पाणी घराघरात पोहोचून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. हे दूषित पाणी पिल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आल्याने जुलाब, उलटी, पोटदुखी, ताप यासारख्या साथीच्या रोगाच्या रुग्णसंख्येमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होताना दिसत आहे. शहरवासियांना स्वच्छ पाणी पुरवठा कधी होणार हे विचारण्यासाठी नगरपरिषद पाणी पुरवठा विभागाचे प्रमुख व्यंकटी पापुलवार यांच्याशी संपर्क साधला असता त्यांचा भ्रमणध्वनी बंद आल्याने याविषयी माहिती मिळू शकली नाही. या अगोदर नगरपरिषद प्रशासनाने नाल्यामध्ये फुटलेल्या पाण्याची पाईपलाईन दुरुस्त करण्यात आली, तरीही नागरिकांना स्वच्छ पाणी पुरवठा होत नसल्याने नगरपरिषद प्रशासन आजी-माजी लोकप्रतिनिधी यांच्यावर नाराज झालेले दिसत आहेत. कारण आजी-माजी तथा इच्छुक उमेदवार हे नागरिकांच्या सुविधेकडे लक्ष देण्याऐवजी ठेकेदारी करण्यात गुंतले असल्याने येत्या निवडणुकीत त्यांना मोठ्या प्रमाणात नागरिकांच्या रोषाला सामोरे जावे लागणार आहे. ही गोष्ट खरी आहे. सध्याची परिस्थिती लक्षात घेता स्थानिक नगरपरिषद नागरिकांना स्वच्छ पिण्याचे पाणी उपलब्ध करून देण्यात कुचकामी व निरर्थक ठरल्याचे दिसून येत आहे. जर पैठण नगरपरिषदेने येणाऱ्या काही दिवसात शहरातील नागरिकांना नियमित व शुद्ध पिण्याचा पाणी पुरवठा केला नाही तर येथील नागरिक रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत असल्याचे सुद्धा दिसून येत आहे. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र.